हे हे जे म्हणजे विचार कर त्याने त्या संबंधित व्यक्तीला किती त्रास दिला असेल की त्यांनी महासाहेबांच्या पुतळ्यावर अशा पद्धतीची हरकत करण्याची हिंमत केली म्हणून बोलतो ना हे ठा था, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे त्यांचा मुलगा हे दोन्हीशी चारशोबीस आहेत लोकांना फसवणं आणि सर्वात मोठे दोघेही फ्रॉड आहेत आणि अशा लोकांमुळे आज बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेबांची जे नावाची जी बदनामी होते ना त्याचं मुख्य कारणच उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे आहे त्याला पहिल्या चारशे बी चा फ्रॉड केसमध्ये उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेला अटक करा पहिलं अशी मागणी मी पहिलं सरकारकडे जाऊन करणार आहे किंवा पहिलं करा कारण हे असे फ्रॉड अगर समाजामध्ये फिरायला लागले आणि फसवलं कोणाला मराठी माणसालाच फसवलं मराठी माणसाच्या नावाने घाण्यालं राजकारण करणारे मग तो पावस करत ना कोण दो? आता मा? तो मराठीत होता ना कधी पत्राच्या लोकांना संपवायचं कधी त्या शिवडी बिवडीच्या आजूबाजूच्या मॉल तिकडच्या लोकांच्या जागा लुटायच्या आता ह्या पावसकर नावाच्या मराठी माणसाचं घर का लुटलं मग मग मराठी माणसाच्या नावाचं राजकारण का करता तुम्ही त्यांचंच घर लुटताय ना मग तुम्ही दीडशे ते दोनशे कोटी खर्च यांच्या बॅनरवर झाला हा फडणवीस फडणवीस यांच्या बॅनरवर लक्षात घ्या फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत राज्याची जनता त्यांच्यावर प्रेम करणारी आहे म्हणून अशा कोणीही अगर आमच्या फडणवीस साहेबांचे बॅनर राज्यभर लावले असतील तर ह्याला हिरवी हेल मिरची लागायची कारणच नाही ना मला कारणच नाही ह्याचे पहिले शि ह्याचा जो मालक होता तो पण पहिला फडणवीस साहेबांचेच फोटो लावायचा स्वतःबरोबर दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये फडणवीस साहेबांबरोबरच फोटो लावायचा ना सामनामध्ये पण फडणवीस साहेबांचेच फोटो यायचे मग आता कशाला मिरची लागते फडणवीस साहेबांच्या एवढे लाखोनी चाहते आहेत करोडोनी चाहते आहेत कोणी अगर त्यांचा होल्डिंग बॅनर लावला असेल ते पण महाराजांना फुल टाकतं ना म्हणजे काय संजय राऊतला राजाराम राऊतला मोहम्मद अली जिल्ह्याला फोन उटो फुल, फुल टाकताना उद्धव ठाकरेचा फोटो लावायचा होता का कारण का ते मोहम्मद अली जिन्नावाले झालेले आहेत ते म्हणून त्याच्यामध्ये काय चुकीचं नाही असं वाटतं मला राहुल एक आता असा आरोप केला पत्रकार परिषद घेतली होती त्यांनी असं म्हटलंय की मतचोरी मतचोरी मोठ्या प्रमाणात झाली आणि अरे बाबा त्याचेच उमेदवार जिथे काँग्रेसचे उमेदवार जिंकून आले त्याच्यावर तो आरोप करतोय किंवा इथे मतचोरी झाली पहिले ईव्हीएमच्या बद्दल विचारलं ईव्हीएम बद्दल काय झालं नाही तर मतचोरीबद्दल विचार आता आवाज जेव्हा हे लोकांकडे मोदी साहेबांच्या विरोधात यांच्याकडे काय प्रश्न नसल्यामुळे हा हे लोकांकडे काय मुद्दे नसल्यामुळे आणि लोकांच्या तुम्ही लोकशाही प्रधान आमच्या भारत देशावरच प्रश्नचिन्ह उभं करतायत मग अर्बन नक्षल आणि यांच्यामध्ये फरक काय संजय राऊत असं म्हणतात की ठाकरे ब्रँड बाकीच्या सगळ्या ब्रँडीच्या बाटल्या या बाटल्यांना नाही संजय म्हणतात मग आता तर जे सकाळी नाईन्टी घेऊन फिरतो त्यालाच हे सगळे <laughs> टेस्ट टेस्ट माहिती असेल ना आता बरोबर आहे आता विश्लेषण संजय राजाराम राऊतने एवढं चांगलं केलेलं आहे ब्रँडी कुठली देशी कुठली नाँटी कुठली हे त्याच्याकडून अपेक्षित आहे बरोबर आहे तो रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये तीन नवीन जेटींना मंजुरी मिळते आपण सागरी किनारपट्टीचा विकास आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून अतिशय जोमाने करतो जेटीचा विकास रोरो एम रो, टू एम आणणं ह्या माध्यमातून मोठ्या संख्येने आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मिती होणार जटी आली म्हणजे तिथे पर्यटन वाढणार तिथे व्यापार रोजगार वाढणार त्याच्यामुळे स्थानिकांना अजून नोकऱ्या मिळणार अजून नोकरीची संधी भेटणार व्यवसायाची संधी भेटणार म्हणून माझ्या सिंधुदुर्गाच्या एकही तरुण तरुणी गोवाकडे मुंबई पुणा नाशिककडे नोकरीसाठी जाता कामं नये अशा पद्धतीचं नियोजन आमचं महायुतीचं सरकार करत आहे साहेब लाडकी बहीण योजनेत आठशे कोट कोटी चार हजार आठशे कोटीचा घोटाळा झाला असं सुप्रिया सुळे यांनी आरोप केला आता आरोप करणाऱ्या लोकांनी पहिलं सिद्ध करायला पाहिजे ना कारण त्यांचे राष्ट्रवादी शरद पवार गटात लोकां लोकांना किती लाभार्थी येते याद्यामध्ये ती पण यादी जरा तपासली पाहिजे योजनेचा लाभ पहिला आमच्या कार्यकर्त्यांनी घ्यायचा आणि मग आम्हीच आरोप करायचा हा कार्यक्रम आता महाविकास आघाडीच्या लोकांकडून सुरू केलेला आहे साहेब शेवटचा प्रश्न मराठ्यांना सर्वात मोठं यश मिळालं आहे बघा आमच्या फडणवीस साहेबांच्या जेव्हा कुठलेही ते निर्णय घेतात सरकार म्हणून आत्तापर्यंत दहा टक्के आरक्षण कोणी घालू शकलं का म्हणून आम्ही बोलतोय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सगळ्याच समाजाने एकत्र येऊन हिंदू म्हणून पुढे आलं पाहिजे कारण का फडणवीस साहेब कुठलाही निर्णय तर फडणवीस साहेबांचा कुठलाही निर्णय हा कुठलाही प्रत्येक कोर्टाचा अभ्यास करून योग्य पद्धतीने मार्ग काढूनच तो निर्णय घेतला जातो मग हाय जी आर आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय त्यांच्यावर विश्वास ठेवला हो तर आंदोलन करण्याची गरज भासणार नाही